सीताराम, जय जय रामकृष्ण हरी. मी आज सर्वांसाठी एक महत्त्वाचं सांगणार आहे की सर्वांच्या घरामध्ये, सर्वांच्या जिंदगीमध्ये असे प्रसंग येतात. असा कोणता प्रसंग आहे ज्यावेळेस माणूस म्हातारं होतं आणि म्हातारं झाल्यानंतर ते मरणांतिक मरणाच्या घटिकेला पोचलेलं असतं. अशा वेळेस त्या माणसाची सु सूद गेलेली असते, थोडक्यात शुद्ध गेलेली असते, ना मेंदू काम करत नाही. अशा वेळेस काय होतं ते एक महत्त्वाचं सांगणार आहे. तर महत्त्वाचं असं आहे की माझी चुलत चुलती, त्यांच्या गळ्यात माळ नव्हती आणि म्हातारपणी मरणाच्या आधी त्यांची सूद गेली होती, शुद्ध गेली होती. तर त्यांनी मरणाच्या आधी मी वहिनींना विचारलं काय मागितलं हो त्यांनी, मुद्दाम विचारलं, कारण माझे बी वडील म्हणजे माळकरी नव्हते, पण त्यांनी मरणाच्या आधी देवाघरी जाण्याच्या आधी काय खाल्लं होतं, तर संपूर्ण शाकाहारी खाल्लं होतं आणि शाकाहारीच मागितलं होतं. तर मी रा त्या वहिनींना विचारलं, वहिनींचं नाव नाही, तर काय मागितलं व आमच्या चुलतीने, तर म्हणले अंड्याची पोळी मागितली. मग तुम्ही दिली का? त्या म्हणल्या नाही दिली. मग काय केलं, बेसन पिठाची पोळी केली आणि ती खायला दिली. बेसन पिठाची पोळी आणि भाकरी खायला दिली. मग त्यांनी खाल्ली का? खाल्ली. परत मागितली का अंड्याची पोळी? नाही. लक्षात घ्या, बऱ्याचदा असं होतं की माळकरी माणसं असतात आणि म्हातारपणी सूद गेल्यामुळं त्यांना समजत नाही की आपण काय बोलतो या, काय मागतो या, हे समजत नाही. तर आपण पापाला धनी होऊ नका. आता तुम्ही मला सांगा, माझ्या चु चुलत चुलतीने अंड्याची पोळी मागितली, त्यांनी अंड्याची पोळी सांगून बेसन पिठाची पोळी दिली. मरणाच्या गटिकेला होती आमची चुलती, एक दोन दिवसात प्राणच गेला. आणि माझे वडील, माझ्या वडिलांचं सांगते तर ते त्यांनी आयुष्यभर माळ नव्हती घातली, पण सोमवार व्रत सोडलं नव्हतं. तर माझ्या वडिलांनी मरण्याच्या आधी अर्ध्या तासाला पंधरा मिनटाला शाकाहारी पदार्थ मागायचे. कुठं भजी मागायचे, कुठं चपाती मागायचे, भाकरी मागायचे. मग आमची माणसं म्हणली ते आहार भरून घेतात, पण शाकाहारी सर्व मागितलं. आमची मावशी होती इथं करायला, मावशीने सर्व करून दिले पदार्थ. आणि मग ते आमच्या गावातले धुळबाचे भक्त, धुळबा बिवायचे भक्त भगवान बुवा आलते. ते भगवान बुवा भेटायला आल्यावर म्हणले, मी आता गोरोबा काकांची पालखी येईल, आज सोपान काकाची पालखी, उद्या गोरोबा काकांची पालखी येईल, मी आता गोरोबा काकांच्या पालखीवर जाणार आहे. मी सासर घरी होते, मला प्रॉब्लेम आला होता. माझ्या बहिणीने मला फोन केला, का ग तुला तात्याला भेटायला येऊ वाटत नाही का ग, आपल्या तात्याचं काय खरं नाही. ज्या दिवशी मी भेटायला आले ना त्यावेळेस त्यांनी डोळा लावलं होतं सकाळपासून. माझ्या वडिलांनी खाटेवर पडले होते आणि डोळं लावलं होतं. मी खिडकीतनं म्हणलं, तात्या मी आली हा. डोळ्यातलं माझ्या वडिलांच्या पाणी आलं. शेवटची भेट पण मला त्यांना स्पर्श करता आला नाही. आणि एकच म्हणलं, राम म्हणा, राम म्हणा. ज्यावेळेस माणसं ज्यावेळेस सूद गेलेली असती, ते मरणाच्या अवस्थेत असतो तो माणूस, तर अशा वेळेस राम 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 एकच जप चालू ठेवा. मी वडिलांना खिडकीतनं म्हणायचे, राम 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 म्हणा, राम राम. वातावरण पवित्र झालं तासावरात. लपतवाडीच्या शिवावर गोरोबा काकांची पालखी आली. वाद्य वाजायला लागले, नगारे वाजायला लागले. आणि माझ्या वडिलांना म्हणलं, पाच साडेपाच वाजायचा सुमार असेल, माझ्या वडिलांना म्हणलं, तात्या गोरोबा काकांची पालखी आली.
वडिलांनी डोळं मिटलं, परत नाही उघडलं. म्हणून सांगते की म्हाताऱ्या माणसांची सूद गेलेली असते, ते काय मागतील काय सांगता येत नाही, परंतु तुम्ही काय देता खायला याच्याकडे लक्ष द्या. समजा एखाद्याने नॉनव्हेज मागितलं तर तुम्ही वांग्याची बटाट्याची भाजी बनवून द्या, पनीर बनवून द्या, त्यांना सांगा हे तेच आहे. पण कारण मी याच्यासाठी सांगते आहे की त्यांची सूद गेलेली असते, अशा वेळेस पापाला धनी होऊ नका. सीताराम.